नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आज या ठिकाणी गुढीपाडवा आहे, तर current affairs marathi या चॅनलद्वारे माझ्याकडून आणि चॅनलच्या टीमकडून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताने पहिले स्वदेशी टिंबटिंब मशीन विकसित केलेले आहे जे एम्स नवी दिल्ली या ठिकाणी स्थापित केले जाणार आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक B, M R I machine या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे. कोणी? भारताने स्वदेशी पहिले स्वदेशी मेड इन इंडिया या ठिकाणी एम आर आय मशीन विकसित केलं आहे जे एम्स नवी दिल्ली या ठिकाणी स्थापित केले जाणार आहे. एम आर आय याचा फुल फॉर्म काय? मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग असा याचा फुल फॉर्म होतो. आणि एक पॉईंट लिहून घ्या, या उपाययोजनेचा उद्देश उपचारांचा खर्च आणि आयात केलेल्या वैद्यकीय उपकरणांवरील अवलंबित्व कमी करणे, कारण सध्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के उपकरणे ही आयात केली जात आहेत. आयात करणे म्हणजे इम्पोर्ट करणे, बरोबर, त्याच्यामुळे या ठिकाणी खर्च जास्त होत असतो. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मसाकी काशिवरा असं त्यांचं नाव आहे. कोण आहेत हे? तर जपानचे मॅथेमॅटिशियन आहेत, जपानी या ठिकाणी गणितज्ञ आहेत. त्यांना दोन हजार पंचवीसच्या अबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे. कधी कधी परीक्षेमध्ये असं विचारलं जातं, एबेल पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर या ठिकाणी गणित क्षेत्रामध्ये दिला जातो, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तरी सुद्धा तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. बीजगणितीय विश्लेषण आणि प्रतिनिधित्व सिद्धांतातील त्यांच्या योगदानाबद्दल, विशेषतः डी मॉड्यूलच्या सिद्धांताचा विकास आणि क्रिस्टल बेसचा शोध यासाठी त्यांना एबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे. जापनीज गणितज्ञ आहेत, मॅथेमॅटिशियन आहेत, नाव आहे मसाकी काशिवरा. ठीक आहे, दुसरा पॉईंट लिहून घ्या. नॉर्वेच्या राजाकडून दरवर्षी एक किंवा अधिक उत्कृष्ट गणितज्ञांना एबेल पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचे नाव नॉर्वेजियन गणितज्ञ नील्स हेनरिक एबेल यांच्या नावावरून ठेवण्यात आलं आहे. या, या ठिकाणी हा जो काही पुरस्कार आहे एबेल पुरस्कार, पहिला पुरस्कार देण्यात आला दोन हजार तीन मध्ये जीन पियरे सेरे यांना आणि लेटेस्ट दोन हजार चोवीसचा देण्यात आला मिशेल टॅलाग्रँड यांना या ठिकाणी देण्यात आला आहे. ठीक आहे, गोष्टी समजतात. पहिलाच प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच लेटेस्ट नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. प्रितस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस लिऊ जियाकुन यांना, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस राम सुतार यांना, पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार दोन हजार पंचवीस मृदुलिका झा यांना, ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथजी शिंदे यांना आणि एबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस मसाकी काशिवरा यांना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, राज्यातील शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने युनेस्कोसोबत सामंजस्य करार केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने युनेस्कोसोबत सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? तर राज्यातील शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी. तरी सुद्धा दोन पॉईंट लिहून घ्या. या सामंजस्य कराराचा उद्देश हिमाचल प्रदेशातील शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. दुसरा पॉईंट, सामंजस्य कराराचा भाग म्हणून युनेस्को हिमाचल प्रदेशच्या शिक्षण व्यवस्थेचे आधुनिकीकरण करण्यासाठी मदत करणार आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली, मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिनो व्हॅली, सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नातपा झाकरी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने फेसबुक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घातलेली आहे, बॅन केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पापुआ न्यू गिनी या देशाने या ठिकाणी कशासाठी बॅन केलं आहे फेसबुकवरती? तर लिहून घ्या, द्वेषयुक्त भाषण, पोर्नोग्राफी आणि ऑनलाईन हानींवरती नियंत्रण ठेवल्याबद्दल पापुआ न्यू गिनीने फेसबुकवरती बंदी घातलेली आहे. लक्षात घ्या, फेसबुकवरती अनेक वेगवेगळ्या देशांनी या ठिकाणी बंदी घातलेली आहे. प्रामुख्याने चीन, इराण, रशिया, उत्तर कोरिया आणि म्यानमार या देशांचा या ठिकाणी समावेश होतो. सोबत सोबत आता पापुआ न्यू गिनी या देशाचा देखील या ठिकाणी समावेश झालेला आहे फेसबुकवरती बॅन घालण्याच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाने ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉरसाठी करार केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी भारत आणि सिंगापूर या देशाने ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉरसाठी उद्दिष्ट काय आहे? तर सागरी डिजिटलायझेशन आणि डिकार्बोनायझेशनला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि डिकार्बोनायझेशन म्हणजे काय असतं? तर लिहून घ्या, कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन कमी करणे किंवा काढून टाकणे याला म्हटलं जातं डिकार्बोनायझेशन. तर या उद्देशाने या ठिकाणी भारत आणि सिंगापूरने ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉरसाठी करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, रामायण परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कोलंबो, श्रीलंका या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रामायण परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
कोलंबोमध्ये आंतरराष्ट्रीय रामायण आणि वैदिक संशोधन संस्थेने स्वामी विवेकानंद सांस्कृतिक केंद्रामध्ये रामायण परिषदेचे आयोजन केलं आहे. दुसरा पॉईंट, भारत आणि श्रीलंकेतील धार्मिक नेत्यांनी भगवान रामाच्या व्यक्तिमत्वाचा संपूर्ण जगावर झालेल्या प्रभावाबद्दल बोलले. विविध देशांची या ठिकाणी उदाहरणे देखील या ठिकाणी दिलेली आहे. तर कोलंबो श्रीलंका या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये रामायण समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. अशाच प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या ठिकाणी जे काही समिट्स होत असतात, आयोजित करण्यात आलेले असतात, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आदी महोत्सव दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये, चव्वेचाळीसावे मराठवाडा साहित्य संमेलन संभाजीनगर या ठिकाणी, आठवी हिंद महासागर परिषद दोन हजार पंचवीस ओमन या ठिकाणी, आसियान गेमिंग शिखर परिषद फिलिपिन्स या ठिकाणी, अखिल भारतीय राजभाषा परिषद नवी दिल्ली, Indus X summit California, Quad leader summit दोन हजार चोवीस अमेरिका आणि दोन हजार पंचवीसची आपल्या प्यारा भारतामध्ये आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस जयपूर, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट भारतामध्ये, जैवविविधता शिखर परिषद कॉप सिक्स्टीन कॅली कोलंबिया या ठिकाणी आणि रामायण परिषद दोन हजार पंचवीस कोलंबो श्रीलंका या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता भारतातील पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे या ठिकाणी होणार आहे, त्या ब्रिजचं नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Pamban railway bridge, Pamban railway पूल. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी सहा एप्रिल रोजी रामनाथपुरमला रामेश्वरम बेटाशी जोडणाऱ्या नवीन पंबन रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार आहेत. नवीन पंबन रेल्वे पुलाचे या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. हा नवीन पूल एकोणीसशे चौदामध्ये बांधलेल्या वसाहतकालीन पुलाची जागा घेईल. अडीच किलोमीटर लांबीच्या पंबन पुलामुळे गाड्यांना भारताच्या मुख्य भूमी आणि रामेश्वरम बेटांमधील समुद्र पाच मिनिटापेक्षा कमी वेळामध्ये ओलांडता येणार आहे. एवढं या ठिकाणी फायदा होणार आहे या ब्रिजचा. ठीक आहे, तर व्हर्टिकल म्हणजे उभ्या लिफ्ट ब्रिजचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. या ब्रिजचं नाव आहे पंबन रेल्वे पूल. अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही मग प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत भारतामध्ये त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित करणारे राज्य गुजरात. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूर या ठिकाणी. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवण्यात आली जम्मू काश्मीरमध्ये. भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट उत्तर प्रदेशमध्ये. कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार तर त्रिपुरा या ठिकाणी. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य आसाम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन महाराष्ट्रातील ठाणे या ठिकाणी आणि पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन पंबन रेल्वे पूल असं त्या उभ्या लिफ्ट ब्रिजचं नाव आहे. या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही हा पूल पाहू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे हे, हे पहा, या ठिकाणी हा रेल्वेचा ब्रिज असतो, बरोबर. या ठिकाणी हे व्हर्टिकली जेव्हा ओपन होतं तेव्हा खालचे जे काही फेरीज असतात त्यांना सहजपणे मूव्ह व्हायला या ठिकाणी मदत होऊ शकते. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, संजय कुमार मिश्रा यांची कोणत्या संस्थेमध्ये पूर्ण वेळ सदस्य, फुल टाइम मेंबर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंतप्रधान आर्थिक सल्लागार परिषदेमध्ये फुल टाइम मेंबर म्हणून, पूर्ण वेळ सदस्य म्हणून संजय कुमार मिश्रा यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, रशिया आणि युक्रेन यांनी टिंबटिंबमध्ये नौदल युद्धबंदींवरती सहमती दर्शवलेली आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब्लॅक सी म्हणजेच काळा समुद्र यामध्ये नौदल युद्धबंदीवर सहमती दर्शवलेली आहे. कोणी? रशिया आणि युक्रेनने. दोन पॉईंट लिहून घ्या. सौदी अरेबियामध्ये तीन दिवसांच्या चर्चेनंतर रशिया आणि युक्रेन यांनी अमेरिकेसोबत स्वतंत्र करारामध्ये ब्लॅक सीमध्ये नौदल युद्धबंदीवरती सहमती दर्शवलेली आहे. दुसरा पॉईंट, दोन्ही देशांनी ब्लॅक सीमध्ये सुरक्षित नेव्हिगेशन करण्यासाठी सहमती दर्शवली आहे. ते एकमेकांच्या ऊर्जा प्रणालीवर हल्ला करणार नाहीत हे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, डी आर डी ओ आणि टिंबटिंब यांनी स्वदेशी विकसित केलेल्या लघु पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेव्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डी आर डी ओ आणि नेव्ही यांनी स्वदेशी विकसित केलेल्या लघु पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. मला कमेंट करून सांगा, आर्मीचे चीफ कोण आहेत, एअरफोर्सचे चीफ चीफ कोण आहेत आणि नेव्हीचे चीफ कोण आहेत? या तिन्ही दलाचे जे काही चीफ आहेत, बरोबर, ते कोण आहेत, त्यांची नावे काय आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण डी आर डी ओ बद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म आहे Defence Research and Development Organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न, सिक्कीमच्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी टिंबटिंबचा अर्थसंकल्प प्रस्थापित केलेला आहे. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोळा हजार एकशे शहाण्णव कोटी रुपयाचा बजेट अर्थसंकल्प या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये तरुणांना सक्षम बनवणे, शेतकऱ्यांचे उत्थान करणे, पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करणे आणि आर्थिक शिस्त सुनिश्चित करणे याच्यावरती लक्ष केंद्रित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, Ripples of Change Gender Transformative Rural WASH Programs in India नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लॉन्च केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, सी आर पाटील असं त्यांचं नाव आहे, त्यांनी या पुस्तकाचं लॉन्च केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, संसदेने बॉयलरच्या नियमनासाठी बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केलं आहे. ते टिंबटिंबची जागा घेईल, म्हणजे हे विधेयक कशाला रिप्लेस करेल? तर पर्याय क्रमांक ए, बॉयलर ॲक्ट नाईन्टीन ट्वेंटी थ्रीला या ठिकाणी काय करेल आहे, रिप्लेस करेल. एक पॉईंट लिहून घ्या.
बॉयलरचे नियमन, स्टीम बॉयलरच्या स्फोटांच्या धोक्यापासून व्यक्तीची जीविताची आणि मालमत्तेची सुरक्षा आणि नोंदणीमध्ये एकरूपता यासाठी लोकसभेने बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस हा जो काही या ठिकाणी विधेयक आहे तो मंजूर केलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सामील होण्याची नुकतीच घोषणा केलेली आहे? म्यानमार, इंडोनेशिया, जपान की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?